2 दिवस अवकाळी पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यानुसार आज बारामतीमध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. दुपारी 12 नंतर आता रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. या पावसामुळे मात्र द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. तोंडाला आलेला घास आता शेतकऱ्यांचा हिरावला जाणार आहे. अगोदरच व्यापाऱ्याकडून आणि कंपन्यांकडून द्राक्षाला बाजारभाव कमी प्रमाणात मिळत असल्याने शेतकरी अडचणीत होता आणि आता अवकाळी पाऊस झाल्याने शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. यामुळे आता शासनाकडून तातडीने शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
माझे नाव शिवाजी पांडुरंग बनकर, डोरलेवाडी. माझ्याकडं 2.5 एकर द्राक्षे आहे. या पावसामुळं एवढं नुकसान झालं आहे की बागा आता पडलेलीच आहे. त्यामुळं इतकं नुकसान झालं आहे की 90% नुकसान झालेलं आहे. त्यामुळं खर्च झालेला हे निघू शकत नाही.
माझे नाव तुकाराम गुलाबराव जाधव, झारगडवाडी. माझी 1 एकर द्राक्ष बाग आहे. 2 दिवस झालं वातावरणात बदल झाल्यामुळं पाऊस रात्रीपासून पाऊस चालू झाला आहे. त्याच्यामुळं मण्यावर उलण्याचं प्रमाण जास्त झालं आहे. गड गळण्याची सुरुवात झाली. पाणी निघतंय गडातनं. त्याच्यामुळं औषध मारण्याशिवाय त्याला पर्यायच नाही.
माझं नाव रमेश साहेबराव खोत, डोरलेवाडी. माझी द्राक्षे 4 ते 4.5 एकर आहे आणि माझा आता चालूचा खर्च 7 ते 8 लाख रुपये झालेला आहे. पण अचानक कालपासून ढगाळ वातावरण झाल्यामुळं रात्रीची झोप उडालेली आहे आणि पाऊस अचानक चालू झाल्यामुळे घडात आणि मण्यात पाणी साचल्यामुळं मनी क्रॅकिंग, कुज होणे आणि सडणे हे प्रमाण वाढलेलं आहे. आणि माल तयार झालेला असताना अजून कंपनी चालू व्हायला 10 ते 15 दिवस टायमिंग आहे. त्यामुळे मालाचं नुकसान अधिक व्यापारी, बाहेरचे व्यापारी यायला पण तयार नाहीत आणि ते कमी भावात द्राक्षे मागतात. त्यामुळं द्राक्षीचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि फवारणी, औषधाच्या फवारण्यात पण वाढ झालेली आहे. आता हे पाऊस झाल्यामुळं औषधं फवारणी करावंच लागणार आहे, नाहीतर माल टिकणार नाही, पाणी टिकणार नाही.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur.
Our contact number 7558387079 और 9423105824.
आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स के साथ, क्योंकि उड़ान लैंड डेवलपर्स एंड बिल्डर्स आपके लिए लेके आए हैं मौजा साली गोदनी में NATP layout, Gadchiroli और गोंदिया समृद्धि हाईवे से महज 500 मीटर की दूरी पर, Vanjari medical engineering college layout से 500 मीटर की दूरी पर, साथ ही Nagpur हुडकेश्वर से चंद्रपुर ताड़ोबा हाईवे रोड पर। Project by Anand Homes, Udaan land developers and builders, सही राह उड़ान की। तो आज ही आइए और अपने सपनों के प्लॉट कम से कम दाम में पाए, वो भी बैंक लोन के साथ। हमारा पता प्लॉट नंबर 16, शिवांगी नगर, हुडकेश्वर रोड, Nagpur. संपर्क करें 9860298056 और 8055396190।